राजकारण हा एक भाग आहे राजकारणासाठी राजार स्वीकारणारी तुमची लेख नाही वनवास जरी होता तरी कधी मी लाचार झाले नाही तुमच्या दारात शिथिरपणे लढले वनवास भोगला पण माझ्या अंतिम ध्येय एकच होतं की तुमचा स्वाभिमान हा कुठेही स्पर्श झाला नाही पाहिजे कारण आपण गरीब माणसं डोंगर कपाऱ्यात राहणारी ऊस तोडणारी कष्ट करणारी माणसं मिळवून मिळवून काय मिळणार आहे भारी बाकी सोडून पुणे कुणी खाणार आहे कधीतरी पण त्यांचा जो स्वाभिमान आहे ना त्याची करोड मोलाची त्याची किंमत आहे आणि तो स्वाभिमान जपण्याचं कर्तव्य करण्याचा मुंडे साहेबांना वार सा वार सा वारसा मुंडे साहेबांचा वारसा हा कुठल्याही संपत्तीचा नाही हा तुमचा स्वाभिमान कायम ठेवण्याचा वारसा आहे त्या कष्टातून मी आले आज मला उमेदवारी दिली माझे लाडके लेकरू प्रीतमताईची उमेदवारी व्हायला पाहिजे होती मला असं वाटत होतं पण मला मोदीजी म्हणाले नाही तुम दिल्ली आहो आता त्यांच्या डोक्यात बाळूमामाच्या डोक्यात अर्जुन महाराजांच्या आशीर्वादात आणखी काही मोठं लपलं असेल तुमच्या सगळ्यांसाठी मुंडे साहेबांनी जे जी कहाणी अर्जवळ सोडली ती पूर्ण करण्याचं भाग्य माझ्याच हातून लिहिणं जाणार असेल म्हणून कदाचित मी तिथे आश्चर्य निकाला तारीख चार जुलाई महाराज तीन जून लुम् पहात आह विस्टा न्यूज मराठी